अक्का, अक्का की जय हो.
हा. जय हो अक्का साहेब की जय हो.
अक्का की जय हो. ते चुकलं, तोंडातून चुकीत निघलं की नाही करायचे नाही का?
हा,
पण तुम्ही मानल्या आणि मी नाही करायचे असं होईन का? आत्या सासू, आत्या सासू आहेत माया.
जिंदाबाद जिंदाबाद.
हा, आत्या सासू. तर असं वाळण चिळण मधला एका असा प्रकार येतो मला, तुम्ही म्हणता काय बनवलं एवढ्या कमी टाइम मध्ये, जबरदस्त.
भारी. तुम्हाला काय काय खायचं ते ते सांगा हिला डिश, मी सगळं बनायला लावते हिला.
सगळं नको थोबड तोंडात त्याच्या तू बी है ना. बनिते बनिते. हा बघा तुम्ही जेवण करा, मी बनिते.
लवकर बनव. हा.
हा हा.
उठ रेशमी, मला पण येऊन दे ना.
चल बाई, पटापटा करीते तर अवघड व्हायचं, म्हातारी काय जगू देणार नाही.
अयो रेशमी, एवढा साबुदाणा कशाला भिजू घातला येडे?
हा. नाही, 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 नाही. काय साबुदाणा आहे त्यो?
मग काय मग
अगं थोबाड तोंडाचे, साबुदाणा नाही ते, आपलं हे पोहे.
ते डंगर राग मार काढची का मी तू माझ्यावर?
मग तुला कळत का होय ना? दोन दोन लेकर आहेत ना तुला.
होय, हे असे कसे तू तिच्या म्हातारच्या तोंडावानी?
मग अग पोहे आता त्यांनी सांगितले ना आपल्याला उन्हाळ्याचं ते वाळवण्या करायच्या, तर ना ते पोहेच्या वड्या करायच्या, असल्या खुसखुशीत लागत आहेत आणि एकदम फास्ट, आणि एवढ्या आवडत तिला.
वडा. हा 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 हा.
नाही तिने प्लेट भरून हाणल्या, आता महानाव दुसरं.
तू तिला आहे ना आता नुसतं करूनच खाऊ घाल तू तिला, मग ती जायचीच नाही तर टपकन मग.
असं नाही बाई, नाही केलं तर तू बघितलं ना ते बाउन्सर, ते पण डोळे वाटरून बघत आहे.
हा गोळी.
हा, त्या बाउन्सरचा तुझ्यावर डोळा आहे रागानी आणि या म्हातारीचा मायावर, त्याच्यामुळं मध्ये आपण दोघी फसलोय.
दो टार्गेट केलं त्या दोघांनी, पुढे दोघांनी.
फसलोय आपण, त्याच्यामुळं थोबाड बंद कर.
तेच ना.
हे बघ आता, आणि गप शिक. तुझी सासू एका दिवशी ना तुला चांगली सपाट दाखीन, त्याच्या आधी काहीतरी शिकून घे.
शिकत
तू तर डोंबला येत नाही.
मी नाही, मी भेट नाही कोणाला त्यासारखी नाही.
भेट नाही. आता तर शेपूट घालून आली, येऊ दे ना.
ते समोरासमोर असतं, ते माग नसतं.
गप. समोरा समोर असत.
पण ते बाउन्स, तुला एक सांग का, मला भीती कोणाची वाटते?
मांजरावणी झालं तुझं.
ते बाउन्सरले बटाटेवानी डोळे करून मोठमोठा पाहत होता रागाने.
तुला म्हातारी माहित नाही, तिची फिल्डिंग लय वरपर्यंत आहे, तिची पोहोच लय पुढं.
अगं तिने गेट पास केलं एक जणाला रश्मी, आहे का नाही?
मग
तो म्हणत नव्हता का ते सिक्युरिटी आपल्याला काय ना.
डेंजर विषय बाहेर नको ग बस. हे बघ आता इकडे लक्ष दे.
हा
ते घे मिक्सरचं भांड.
दर
हे बघ कसं करायचं तुला शिकिते इकडे.
तुला हुशार.
तुला शिकायची की नाही? मी तर एक काम कर, तुला माझ्या आत्याची हवाली करते, ती तुला चांगली कुठेतरी घेऊन जाईल.
नाही नको नको नको, मला त्याची भीती वाटते. शिकायचं चल शिकव, कसं करते सांग बरं मला.
हे बघ, एवढं लसूण घेतलाय, एवढी कोथिंबीर घ्यायची.
हा हा हा.
हे आपण किती पोहे घेतले तर?
अर्धा किलो.
हा, अर्धा किलो.
हा फुगले फुगले.
ते चांगले फुगलेत मस्त. एवढ्या हिरव्या मिरच्या, हे आपले जिरे.
हा जिरे. हा
हे बघ आता हे सगळं आपण ना वाटून घेऊ आधी.
एकत्र टाकायचं ते
हा, एकत्र टाकून द्यायचं, वाटू आणि मग तुला पुढचं सांगते.
दर वत पाणी कर कालच्या वाणी.
अगं ऐक ना, आता हे काय करते?
अगं आपल्याला ना मोठं मीठ टाकायचंय, त्याच्यामुळे ह्याच्यातच टाकून देऊ म्हणजे बारीक होईल.
हा.
ह्याच्यात टाकलं तर काय होईल, ते बारीक होतं कुठं नाही होत, त्याच्यामुळं ना ह्याची चव म्हणजे एक नंबर.
चव पण येईल. हा. एक नंबर भारी.
मोठं मीठ मोठं मीठ असते, अंदाज घ्यावा लागतो बरं का, नाहीतर मोठं मीठ खारा होतंय.
अगं येडे तिथे टाक.
दम का मोजमाप असते ते, तसं कळत असते. तुला काय कळायचं?
ते टाकून झालं मोजमाप.
काय ववाळणी चालली होती वय.
टाक.
काय वास सुटलाय मस्त बघ ना त्याचा.
भारी सुटला बाय.
हळद लई पण नाही टाकायची, थोडीशी टाकू.
म्हातार म्हातार सारखा.
हे ठेव पलीकडं. हे बघ अशी ना ह्याच्यामध्ये सगळं टाकून दिलं ना, काय बाया म्हणते लगेच पाणी नको टाकू, थांब अंदाज घेऊ दे मला, दम खा.
हम्म.
एकच मिनिट, फक्त एक मिनिट, मी व्हिडिओ पॉज करतेय, कारण सगळे व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला लाईक नाही करत. जर तुमच्या तोंडावरती थोडी सुद्धा स्माईल आली असेल तर व्हिडिओला नक्की म्हणजे लक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. Thank you. चला कंटिन्यू करा व्हिडिओ. बघितलं का असं चांगलं आता पीठ करायचंय त्याचं.
हम्म.
एक काम कर, बांगडा काढ.
लय भारी. बांगड्या काढू. लय भारी फ्लेवर आला बाई ते.
काय वास येतोय बघ ना मस्तच.
हम्म.
नाही आवडायचं का नाही, माझ्या पप्प्याच घ्यायला पाहिजे, म्हणजे कसं आपल्या पुढं पुढं करीत म्हातारी जरा, कळलं का?
तिची तोंडाच पाप्या तुला घ्यायचे का?
होय बाजूला थोबाड तोंडाचे. चांगलं मुळू मुळू घ्यावं लागेल बरं का ह्याला. आधी ऐक, ह्याला 20 मिनिटं आधी भिजून ठेवावं लागत बरं का, लक्षात ठेव, तर विसरशील पोह्याला.
हा वय.
आपण कसे पोहे बनवायच्या आधी धुवून त्याच्यात थोडं पाणी ठेवायचं आणि भिजवत ठेवायचं.
हा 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 हा. हम्म.
हा मग चांगलं भिजत ना ते. मग असं आता, हा मग असं आता पिठावानी याला बारीक पीठ, मग आपण कसं पीठ मळतो,
मुरत मग चांगलं. पहिल्यांदाच पाहिलं का मी.
तुला येत नाही म्हणून तर शिकिते, तोंडात चाली ती निसती. पाणी टाक थोडं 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 पाणी टाकून मळू मळू घ्यायचं त्याला.
दर. हम्म. लय भारी पीठ मळला बाई तू. अयो, हानशीन माया टाळक्यात.
चला आता वडा तोडायच्यात बाहेर. चल ते पेपर घेऊन चल बाहेर, ये आतमध्ये ये, जा बेडरूम मध्ये पेपर आहे.
चल. आता कवर थापी ती त्याला.
पानाचा हात लाव थोडे मध्ये, म्हणजे जरा निघन ते.
अगं निघू राहिलं.
लांब लांब टाक, नीट टाक ह्यो.
भारी केले मी, बघ किती भारी येते आता. तू शिकवलं ना मला.
तू या पलीकडे टाक ना, मग बघू दे ना.
नको, आपल्या दोघींचे एकत्र पाहिजे.
तुला थोडे घेऊन जा आता. काय
मी इथंच येईन खायला.
मै सासू येईन तर म्हणन बाई काय काय करून ठेवले रेशमीनी, रेशमी कस काय एवढी सुधरली. पण तुला सांगते, जेव्हा सासू येईन आणि ह्या डेंजर बायला बघन, मी म्हणते अवघड व्हायचं,
द्यायची हुसकुनीला.
लय अवघड होणार आहे. नाही खेळ लय अवघड होत असतोय. मला तर पुढचा विचार करू करून मला टेन्शन यायला लागले बाया.
ओय, अक्काने सांगितलं बर का, पटकन आवरायचं पटकन.
आली आली बाई पण होती.
हा पण होती काम करा नीट,
ते पण ते सापडल्या होत्या मला तिकडे रोडला दोन चार.
हा हा हा,
कामावर लक्ष द्या, पटकन आवरा. अक्का म्हणले बर का. हा काय
नुसतं अक्का अक्काच करते व्हय. अक्का किती पगार देती?
हा
अक्का आपल्याला
हा? हा.
किती ती?
40.
40?
आम्हाला ठेवून घेता ना का तुमच्या मेंबर मध्ये?
हा आम्ही
हा
नाही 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 नाही, त्याला शिकलेला माणूस लागत.
मग आम्ही गायडा नाही काय?
होय होय. आकाच काहीतरी, आका विषय काहीतरी सांग ना जरा, काही सिक्रेट, काही त्यांचं बॅकग्राऊंड काय आम्हाला काय माहितच नाही जास्त.
त्यांचा सगळ्यात बिग पॉइंट कोणचा आहे?
नाही नाही नाही, अक्का विषयी मी काहीच सांगू शकत नाही.
का?
अक्काला हे कळलं ना, मी सांगितलंय,
हा
मग
माझी नोकरी डायरेक्ट कट. आणि अक्कापाशी ना
बाई
हा,
नोकरी लागणं म्हणजे नशीब लागतं.
माशी बसू राहिली तोंडावर, ती उठावा आधी.
हा
हा तोंड धुतलं का नाही सकाळी?
दिसलं ना, तुम्ही कामावर लक्ष द्या बरं का. माझ्या अक्काला कळलं तुम्ही असं काम करता, तुमचं डायरेक्ट पत्ता कट.
मी तर म्हणते तू आमच्या पार्टी मध्ये ये. काय ते अक्का अक्का नुसतं गोंडा घोळत बसायचं ना, अक्का भावही देत नाही. आम्ही भाव पण देऊ आणि आपण चांगलं मिळून काम पण करू. फक्त एकच करायचंय, अक्काला इथून काढायचं बास.
ओ तुम्ही होय, अक्का विषय बोलायचं नाही बरं का.
हा अक्काला मार धक्का.
आपल्या अक्काला कळलं मी तुमच्या पार्टीमध्ये सामील झालो, मला अक्का सोडणार नाही. मला अक्का नोकरी पण काढून देते आणि माझा पत्ता कट करते. त्याच्यामुळे तुम्ही शांत बसायचं, मी अक्काची बाजू धरणार.
कोण कोण कळू देणार?
ए शांत बसायचं. ए याच्या तोंडाला शिवभर थोडं सुईदोरा आणून शांत बसायचं बरं का. तुम्हाला आत्ता सांगतो, हा आत्ता सांगतो.
म्हणजे थोबाड बंद कर. यांचा रूल असतो, हे लोक ना हे नाही करीत. म्हणजे काय, हा इमानदारी असती, दलाली म्हणजे काय म्हणते त्याला.
इमानदारी असते त्यांच्यात. ते दलाले खाते त्याला ते म्हणतात
आपण कर ना काम, काम कर, कामावर फोकस कर पटकन. अक्काला कळलं ना, अक्का लय बेकार आहे, मी अक्काला लय घाबरतो म्हणून.
जा ना भाऊ, आम्ही तोडितोय ना, आम्ही करतोय काम.
अक्काचा गुलाम आहे.
हा अक्काचा गुलाम नाही, अक्काचा
नाही गुलाब गुलाब गुलाब, तू किती चांगला आहे बघ ना.
गुलाब गुलाब.
तोडतो गोंडस पांढरं शिपीत, नाक
हा ना,
हा
बटाट्या वाणी, म्हणजे
हा
जात म्हशीवानी.
म्हणजे तसं नाही, चांगलं चांगलं चांगलं.
ए. ही बाई थोडी काय येडी आहे का डोक्यात?
भारी भारी.
येडी नाही, ती चांगलं सांगू राहिली.
हा.
तिला तारीफ करायची सवय आहे ना ग मध्ये.
असं आहे का? हा.
हा, किती भारी आहे सांग ना. झाडावर चढव ना, भारी दिसतो म्हणा.
बाई, तुम्ही लय मस्त दिसता.
हो का?
तुम्ही नाही, तू म्हण, तू म्हण.
आ, लय भारी दिसता.
तसं तसं बोलत जा, मी तसं तुमच्या सोबत राहीन ना, त्याला काय नाही, पण अक्काच साथ नाही सोडणार.
तू आहे ना, तू खरं तो स्वभाव आहे ना एक नंबर, तो नेचर लय
हा. हम्म.
हेअर कट, हेअर कट विचार, कपडे काय घालतो म्हणा.
भारी. कपडे असे काय घालतो?
भारी भारी
भारी कपडे.
हा.
भारी, लय भारी कपडे.
हा. आम्ही ना नाही नाही.
आजकाल कोण घालतंय उलट जुन्या परंपरा, म्हणजे विचार किती मोठे असते.
अक्काने चार घेऊन दिलेत आपल्याला, चार कपडे.
हा ना, म्हणून रोज एकाच कपड्यावर दिसत आहे.
हा. काय काय काय?
आ काय नाही.
हा, अक्का लय आपल्याला जीव लावते.
हा ना, जीव घेती पण, म्हणजे जीव देती, वत्ती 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 जीव.
जीव जीव देते पण आणि जीव घेते पण. वरती वरती.
हा, कामावर फोकस करा आता अक्का.
ह्याच्यावर काय असर आहे व्हाय नाही मध्ये, तू किती गोड बोल.
वय तुमची आहे का कोणी?
काय काय?
तुझी
म्हणजे सेटिंग.
सेटिंग सेटिंग आम्हाला सांग सिक्रेट.
अक्का बघू दे मला, पुढे बघू दे पहिले.
बघ बघ.
आकाल तर बघ ना, मरणाचं घाबरत आहे.
हा, तुझी सेटिंग आहे का कोणी?
अक्का नाही, मी नाही सांगणार. तुम्ही अक्काला सांगितल्यावर मी नाही सांगणार.
अयो रश्मी म्हणजे आहे. प्रॉमिस नाही सांगणार.
नाही नाही नाही, प्रॉमिस.
मध्ये गबस.
हट.
घे ना काढून.
माझी सेटिंग सांगायला का मी येड आहे का?
सांग ना आम्हाला.
हट. माझी सेटिंग तुम्हाला सांगितली असती, पण ते अक्काला कळलं तर माझी सेटिंग बदलून टाकी. मग मला अपडेट करावं लागेल ना.
मध्ये त्याच्या सेटिंग नको विचारू, आपल्या सेटिंग खराब होत्या. तू कामावर लक्ष दे. जा भाऊ तू जा, आम्ही काम करतो.
ओके, नीट हो. हा, तुम्ही जास्त बघू नका माझ्याकडे.
होता का नाही आजच्या दिवस? काय दिवा लावती काय माहिती.
आले आले, झालंच.
कशावर येती, घोड्यावर का बैलावर?
आलो आम्ही.
मध्ये हे बघा तुमच्यासाठी थोबड तोंडाचे पदरावरून उचल. हे बघा तुमच्यासाठी गरम गरम पोहेचे वडे, खा, खाऊन बघा.
वडे.
पोह्याचे वडे?
हा,
हो.
आता हे काय नवीनच आहे.
फॅशन.
आणि हे ना, हे मागच्या वर्षी ते बाजरीचे होते, ते साईडला काढा. हे खा, हे पांढरे पांढरे खा. हा खा. खुश आहेत, खुसखुशीत कुरकुर आवाज येतोय. म्हणजे खाऊन बघ कसं लागत आहे. खाऊन बघा.
निवड दिल्यावर देते बाय.
आता मी खाऊ का साऱ्यांनाच वाटून टाकते?
नाही नाही, कसे आहे पण टेस्ट.
रेशमी,
हा
लय भारी झाले खरंच.
भारी आहेत ना?
तुझ्या हाताला लय चव आहे पाय.
म्हणलं होतं की नाही चव आहे म्हणून,
चल हा. हा.
हा, हे तोंडची सुटाय ना.
जायचंय. हम्म.
यस, म्हणलं होतं ना आपण सासूबाईचं मन जिंकणार आणि सासूबाई आपल्याला जीव लावणार.
जीव लावणार हा.
काय म्हणले?
जीव लावणार ना तुम्हाला आता?
मी काय म्हणते ऐक ना आता.
हा.
हा
उद्या आहे ना एका पायलीचे गहू पाण्यात टाक, कुरडाया करू.
हा.
आणि गहू पाण्यात आहे 3 दिवस, तोपर्यंत काय कर, पापडाची तयारी कर, पापड बी करू मस्त. तुझ्या हाताला लय चव आहे बघ.
उगाच आता चव दाखवली, आता मला जीव लावणार होत्या, जीव घ्यायचा विषय का म्हणून केला?
तू कशाला तारीफ करते त्या तोंडाने तू येडे.
पण मी उगाच चांगलं करून घातलं म्हणजे आता मीच करायचं बाकीचं.
तू एकटीच मार आता.
आ? काय नाही, करीन करीन सगळं करीन.
मी नाही करू लागणार हं तुला.
एका पायलीचे गहू टाकू द्या पाण्यात आणि 5 किलोच्या पापडाची तयारी कर पटकन.
हा.
कर आता बस करीत.
म्हणजे कुरडा करायचं सोपं नसतं, आपल्याला काहीतरी डोकं लावावं लागन. हा.